तरुणांना मुख्य प्रवाहात आणण्यात धार्मिक शिक्षणाची महत्वाची भूमिका पूर्व अभिनेते आरिफ खान यांचं प्रतिपादन फुलसावंगी इथे दारू लुलुमच्या बांधकामाची पायाभरणी संपन्न हजारोच्या संख्येने समाज बांधवांनी लावली हजेरी आज समाजातील तरुण वर्ग हा इस्लामी शिकवणीपासून दूर लोटला जात असून मुख्य शिकवण विसरल्यानं वेगवेगळ्या नशेच्या आहारी जाताना पाहाव्यास मिळत आहे अशा धार्मिक मार्गभ्रष्ट तरुणांना धार्मिक शिक्षणाची आणि मुख्य प्रवाहात आणण्यासाठी महत्त्वाची भूमिका असून इस्लामी शिकवणी ही माणसाला माणूस बनवते आणि म्हणून शिक्षणाचा प्रसार प्रचार होणं ही काळाची गरज झाली आहे असे विचार यशवंत नगर येथील दारुल उलूम उमर फारुक या इस्लामी धार्मिक शिक्षण संस्थेच्या इमारतीच्या संगे बुनियाद म्हणजे बांधकामाची सुरुवात करण्यात आली या निमित्तानं पूर्व अभिनेते आरिफ खान यांच्या व्याख्यानाचं आयोजन येथे करण्यात आलं होतं यावेळेस मुख्य वक्ते आरिफ खान यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं फुलसावंगी परिसर हा तालुक्यातील मुस्लिम बहुल गाव असून येथील मुस्लिम तरुणांना धार्मिक शिक्षण घेण्यासाठी पुसद हिमायतनगर उमरखेड वाई अशा वेगवेगळ्या ठिकाणी वेग जावं लागतं शिक्षणासाठीची मुलांची ही पायपीट थांबावी या उद्देशानं फुलसावंगी इथं उमर फारुख

سارے نبیوں کے نبی ہے سارے نبیوں کے امام ہیں جن کے توفیل میں اللہ نے کائنات کو بنایا ہے ایسی بڑی عظیم و شان فکر پیدا ہو گئی کہ اس مدار اس کو بنانا ہے اس کو وجود میں لانا ہے اور یہاں ہمارے بچے پڑھیں گے ہماری نسلیں پڑیں گی دیکھا آنے والا وقت بہت خطرناک ہے آج مسلمانوں کے اوپر ایسی سازشیں کی جا رہی ہیں ایسے پلاننگ بنائے جا رہے ہیں کس طرح مسلمان کے بچوں کو جو ہے نشوں میں مبتلا کیا جائے کس طرح سے مسلمان کی بچیوں کو جو ہے وہ بڑگلا جائے بہکایا جائے کیسے ان کو ان کے ایمان سے ہٹایا جائے کیسے ان کا ایمان چھین لیا جائے اس کی محنتیں بہت زبردست ہوئی کیونکہ میں اس فیلڈ کے اندر کام کر رہا ہوں جماعت علماء ہند کے پلیٹ فارم سے میں محنت کر رہا ہوں الگ, الگ الگ علاقوں میں جانا ہوتا ہے تو ایسے ایسے واقعی ایسے ایسے قصے ایسے ایسے کیسز ہمارے سامنے آ رہے تو ہمیں بہت ڈرنے کی ضرورت ہے اور فکر کرنے کی ضرورت ہے محنت کرنے کی ضرورت ہے چاہے ہمارا جان مال وقت ساری ہمارے جذبات ہماری ساری زندگی سب کچھ لگ جائے لیکن اللہ کی